धडा आणला म्हणून केली. हा जाऊ दे
सोळा कोटीची नंतर कमीच्या चलनी बाजूला वाटोळा.
नियती कशी असते बघा, ज्या ज्या लोकांना मी पुढं आणलं त्या त्या लोकांनी त्या ठिकाणी पाठ फिरवली. मला वाटतं पवार साहेबांची माझी बहुतेक कुंडली आणि रास एक असावी की त्यांनी ज्या ज्या लोकांना वरती आणलं, ज्या ज्या लोकांना मोठं केलं ते ऐन मोसमामध्ये पवार साहेबांपासून बाजूला गेले. हा शौकत मुकादम काय मगाशी कोणतरी जोकर म्हटलं तुम्ही ना, हा काय की लोकांना हसवायचं फक्त, मग काहीतरी मोबाईल काढायचं, मोबाईलमधलं उदबत्ती दाखवायची, हे असले सगळे प्रकार कधी त्या मोबाईलला असे अनेक प्रकार केले. मी त्याला एकच विचारलं की बा तुम्ही पाच वर्ष लोकांचं आंबे तुम्ही खा आणि बाटे मला द्या. हे पाच वर्ष तुम्ही जर लोकांकडनं बाटे घेतलात, लोकांनी तुम्हाला भरभरून पोत्यान पोती बाटे दिले, हे लावलात कुठे तेवढं फक्त मला सांगा. ती झाडं मला जरा बघायची आहेत काय, आणि किती चांगलं काम केलंय त्या ठिकाणी की नेहमीप्रमाणे दरवर्षी आम्ही एका ठिकाणी वृक्षारोपण करायचं आणि पुढच्या वर्षी परत अँगल बदलून त्याच ठिकाणी वृक्षारोपण करायचं, असं झालंय की बाय. तर मला म्हणतो भाई जाऊ द्या हो, जाऊ द्या काही, म्हणजे बाटे कुठे गेले, कुठे मार्केटला गेले की कुठे गेले मलाही माहिती नाही, पण झाडं काय मात्र उगवू शकली नाही. आता पंचायत समिती स्थापन झाल्यापासून बाईक त्याला पहिले सभापती झाले आणि त्यानंतर ह्याला पंचायत समितीमध्ये मायनॉरिटीमधला हा सभापती कधी झाला नव्हता. आणि मग शौकतला त्या ठिकाणी सभापती केला. पंचायत समितीचा पहिला मुस्लिम समाजाचा सभापती जो केला तो शौकत मुकादमला केला. चिपळूण नगरपरिषदेच्या इतिहासामध्ये पहिली मुस्लिम नगराध्यक्ष केली ती रियाना बीबी केली. आज दोघे माझ्यापासून बाजूला गेले. त्यामुळे आता प्रशांतराव मी जरा निवडणुकीमध्ये काम करताना जरा माणूस बघून करतो. मला खात्री आहे की तुम्ही काय माझ्यापासून बाजूला जरा असं वाटत नाही, आणि तुम्ही जायचं म्हटलं तरी खिर्डीकर तुम्हाला काही सोडणार नाही. विनोद आता मला जाऊ दे, कारण मलाही आणखी दोन सभेला जायचं आहे. भास्करांच्या परवानगीने सांगणार आहे की मग माझं भाषण झालं की जरा मी दोन बैठका तेवढा करून घेणार आहे. पण उद्याची निवडणूक आता एक नऊ दहा दिवस सात आठ दिवस उरलेले आहेत. आठ दिवस अत्यंत डोळ्यात तेल घालून काम करा, कारण करणं गरजेचं आहे. आपण मॉब बघतोय, सभेला गर्दी येते, लोक भाषण ऐकतायत. पवार साहेबांच्या वेळेला लोकांनी जशी उपस्थिती दाखवली, आज देवरूखपासून आम्ही ज्यावेळेला सभा घेत आलो त्यावेळेला पण भास्करांच्या सभेला चांगली उपस्थिती त्या ठिकाणी होती, चांगलं मार्गदर्शनही त्यांनी लोकांना केलं.
परंतु शेवटी हे सगळं मतदानाच्या मध्ये काउंट झालं पाहिजे आणि मतदान तुम्ही जेवढं जास्तीत जास्त करून घ्याल त्याच्यावर आपल्या उमेदवाराचं भवितव्य अवलंबून आहे. पण जसं गेले पहि महिनाभर मागे काम करताय तशाच पद्धतीनं आणखी आठ दिवस जोरानं काम करा. तुम्हाला तेवीस तारखेला मिरवणुकीची नक्की संधी मिळेल, एवढंच या ठिकाणी सांगेन. सुदैवाने लेडीची स्वतःही कसा न्याय देते बघा. प्रशांत जाधवना याच्या अगोदर न्याय दिला.
कदम साहेब, कदम साहेब, मला तुम्हाला एक विचारायचं आहे. जसा इंडियाचा वर्ल्ड कप जसा इंडियाचा वर्ल्ड कप एक सूर्यन फार राहून कप जिंकून दाखवला, तसा आपल्या खेरडीचा वर्ल्ड कप प्रशांत दादा जिंकवून दाखवतील.
या वर्ल्ड कप जिंकण्यासाठी विरोधी पक्षाचा जो बॅट्समन आहे त्याला बॉलिंग तुम्ही टाकायची आहे. त्यांना लवकर आउट केला तर.